आपल्या देशात Fail म्हणजे संपलं, अपयश शेवट मानलं जातं. पण खरे शूरवीर फेलमध्येच आपली सुरुवात शोधतात. ही गोष्ट आहे शिवाजी महाराजांची, ज्या काळात अपयशानेही त्यांच्या पायाला अडथळा घातला नाही. उलट तेच अपयश त्यांच्या विजयाची पायरी ठरली. शिवाजी महाराज लहान होते तेव्हा स्वराज्याचं स्वप्न बघत होते, पण ते फक्त झोपेचं स्वप्न नव्हतं, ते जागेपणाचं स्वप्न होतं. जिजाऊसाहेबांनी त्यांना रामायण, महाभारत, देशभक्तांच्या गोष्टी सांगितल्या आणि तेव्हाच मनात रोवलं गेलं, माझा देश स्वतंत्र व्हावा. तरुण वयात त्यांनी रायगड, तोरणा, सिंहगड यासारखे किल्ले जिंकण्यास सुरुवात केली. पण यश सगळीकडे मिळालं का? नाही. अपयश त्यांनाही आलं, पण त्यांनी हार मानली नाही. कोंढाणा हा किल्ला शत्रूच्या ताब्यात होता. महाराजांनी जीवा महाल तानाजी मालुसरे यांना पाठवलं. युद्धात तानाजी शहीद झाले आणि सुरुवातीस मराठ्यांना पराभव पत्करावा लागला. सर्वांना वाटलं हे अपयश म्हणजे मोठं नुकसान. शिवाजी महाराजांनी डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी हळूहळू फक्त एकच वाक्य बोललं, गड आला पण सिंह गेला. हा त्यांचा वैयक्तिक अपयश होता, पण त्यांनी जिथे हार मानली नाही, त्या अपयशातूनच त्यांनी पुढील रणनीती आखली. त्याच गडावर त्यांनी पुन्हा विजय मिळवला आणि कोंढाणा बनलं सिंहगड. एकदा शाहिस्तेखान पुण्यात आला. महाराजांनी लाल महालात शाहिस्तेखानावर अचानक हल्ला केला. एकाच झटक्यात त्याची बोटं उडवली, पण तो निसटून गेला. खूप लोक म्हणाले, महाराजांनी त्याला मारलं नाही म्हणजे मिशन फेल झालं. पण शिवाजी महाराजांनी त्या अपयशाचा उपयोग मुघल साम्राज्याचा साम्राज्याला हादरवण्यासाठी केला. एक अपूर्ण कार्य, एक झटका, पण त्याचा इतका प्रभाव पडला की औरंगजेब आपल्या सेनाप सेनापती परत बोलावू लागला. म्हणजे हे अपयश नव्हतं, एक मजबूत संदेश होता. शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलावण्यात आलं. औरंगजेबाने त्याचा अपमान केला. एक राजा असताना त्यांना कैद केलं गेलं. सर्वांना वाटलं संपलं, आता स्वराज्याचं स्वप्न फेल झालं. पण तिथेच सुरू झाली खरी क्रांतीची सुरुवात. एक फलांची टोप एक फलांची टोपलीतून बाहेर पडून त्यांनी आग्र्याहून पलायन केलं. हे फेलियर नव्हतं, ते होतं साहस, युक्ती आणि जबर आत्मविश्वास. ते परतले आणि स्वराज्याच्या उभारणीस नवं बल दिलं. एक एक किल्ला जिंकत, एक एक मावळा गमावत, अपयश झेलत शिवाजी महाराज रायगडच्या सिंहासनावर पोहोचले. संपलं नव्हतं काहीच. प्रत्येक पराभवाने फक्त त्यांना शहाणपण दिलं. राज्याभिषेक झाल्यावर ते म्हणाले, हे सिंहासन माझं नाही, हे मावळ्यांचं, ह्या मातीतल्या जनतेचं आहे. कारण माझा प्रत्येक विजय त्याच्या अपयशातून शिकलेल्या धड्यांवर उभा आहे. शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं, अपयश आलं की थांबू नका, लोक हसले तरी डगमगू नका. तुमचं ध्येय स्पष्ट असेल तर प्रत्येक फेलियर ही सुरुवात असते. शिवाजी महाराज अपयश पचवत गेले म्हणून ते छत्रपती शिवछत्रपती झाले. आज तुझं एक्झाममध्ये फेल झालास, एखाद्या कामात हार झाली तर लक्षात ठेव, Fail म्हणजे First Attempt In Learning. ती संपणारी गोष्ट नाही, ती सुरुवात करणारी असते.